नमस्कार मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत जमा होईल आणि किती रुपये जमा होईल, पंधराशे रुपये जमा होतील की एकवीसशे रुपये, याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे की महिलांना आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे जे पैसे आहेत पाच हप्ते जमा करण्यात आले आहेत आणि आता या पुढचा जो सहावा हप्ता आहे डिसेंबर महिन्यामध्ये तो देखील जमा करण्यात येणार आहे. कदाचित या महिन्याच्या शेवट किंवा पंधरा डिसेंबर पर्यंत लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा केला जाऊ शकतो. परंतु किती रुपये, एकवीसशे जमा होतील की पंधराशे? तर ध्यानात घ्या, या ठिकाणी अजून पंधराशे रुपयेच महिलांच्या खात्यात जमा होतील. परंतु जे एकवीसशे रुपयेची जी लोक वाट पाहत आहेत की ज्याप्रमाणे आश्वासन देण्यात आलं आहे लाडकी बहीण योजनेमध्ये की आता या ठिकाणी एकवीसशे रुपये महायुतीच्या सरकारकडून महिलांना दिले जातील, अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि त्याच जीवावरती हे लोक निवडून आलेले आहेत. आता जर एकवीसशे रुपये मिळणार असतील तर त्यासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करावे लागतील आणि ज्या ज्या वेळेस एखाद्या योजनेमध्ये बदल केला जातो किंवा त्याचे नियम किंवा अटी बदलवल्या जातात, त्याच्यामध्ये काही वाढ केली जाते, त्यावेळेस एक नवीन शासन निर्णय, नवीन जी आर प्रकाशित केला जातो. तर हा नवीन जी आर देखील शासनाकडून ज्यावेळेस प्रकाशित केला जाईल त्यावेळेस तिथून पुढे या योजनेचे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यात मिळायला सुरुवात होतील. परंतु हा जी आर कधी प्रकाशित होईल, तर यासाठी या ज्या नवीन सरकारचं जे बजेट आहे ते बजेट प्रकाशित झाल्यानंतर कदाचित एक एप्रिलच्या नंतर महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात प्रत्येक महिन्याला. परंतु तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागू शकते किंवा जोपर्यंत नवीन जी आर येत नाही किंवा नवीन बजेट येत नाही तोपर्यंत महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपयाची वाट पाहावी लागू शकते. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, जे काही नवीन माहिती येईल त्याची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.